भगवंतावर श्रद्धा असावी की ते आहेत, बघत आहेत. आपण आपले चांगले कर्म, चांगलं वागणं, प्रामाणिकपणे केलेली मेहनत बघून ते आपल्याला फळ देतील. परंतु अंधश्रद्धा नसावी की आपण फक्त देवाचं नाव घेऊ, मनाला येईल तसं वागू म्हणजे आपल्याला सगळं काही मिळेल, तर असं होत नाही. भगवंत फक्त फळ देण्याचं काम करत असतात. कर्म तर आपल्यालाच करायचं आहे, परीक्षा आपल्यालाच द्यायची आहे. जसं आपण पेपर लिहू तेवढेच मार्क आपल्याला मिळणार आहेत. आपलं आयुष्य, आपलं कर्म हे आपले पेपर आहेत. जेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण आपल्या आयुष्याचे हे पेपर सोडू ते चांगले गुण आपल्याला वर बसलेला भगवंत देणार आहे. असं समजू नका आपण एकटेच सगळं करतोय, कुणीही आपल्याला बघत नाही, आपल्या मनाला वाटेल तसं आपण करायचं नाही. भगवंत बसलेले आहेत बघायला. तुम्ही चुकीचं वागलात तर चुकीचं फळ भेटेल आणि चांगलं वागलात तर त्याचं चांगलं फळ मिळेल. काही लोक म्हणतात की मी काहीच करणार नाही, सगळं माझा देव करेल. हे म्हणजे असं झालं की काही लोक ज्योतिषीला आपली पत्रिका दाखवतात. ज्योतिषी सांगतात तुमच्या आयुष्यात राजयोग येणार आहे. याचा अर्थ असा नसतो की आपोआप येणार आहे, तुम्हाला तिथपर्यंत पोचावं लागेल. म्हणजेच मेहनत केली तर लिहिलं आहे राजयोग, तर तो राजयोग देण्याचं काम भगवंत करतील, परंतु मेहनत करण्याचं काम हे आपल्यालाच करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.